तर आता आपल्याकडे येणार आहे पैसाच पैसा.
पैसा ही पैसा होगा. मस्त.
तर मित्रांनो, हे बघा आपल्याकडे काय आहे, Google Adsenseचा पिन. खूप लोकांना प्रश्न पडला असेल की हा एक मोठा यूट्यूबर आहे, याच्याकडे खूप पैसा येतो महिन्याला लाखो लाखो रुपये, पण तसं काहीही नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vlogger Puri पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, माझ्याकडे आलेले आहे आज Google Adsenseचा पिन, जे आपल्याला ॲड्रेस व्हेरीफाय करायला लागते. तर चला आता पूर्ण याच्यावर एक व्हिडिओ बनवूया आपण आणि निवांत अशी एक जागा पाहिजे ती आपल्याला, जे तुम्हाला नीट समजावून सांगू शकतो मी. तर आता हे आपल्या गव्हाचं रान, शेतामध्ये आलो आपण. तर बघूया इथं मस्तपैकी एक बाज आहे, इथं बाजावर बसून मस्त व्हिडिओ बनवूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आपल्याला कुठं बसायचं, तर इथं जागा आहे, पण आपल्याला कसं आहे ऊन चमकत आहे खूप, तर इथं बसून आपला व्हिडिओ बरोबर होणार नाही, कारण इकडून ऊन चमकत आहे, सूर्यदेव आपल्या डायरेक्ट कॅमेरावर अटॅक करत आहेत. तर मस्त इथं खाली बसूया आपण गव्हाला भिडून. कसं आहे गहू मित्रांनो, या साईडला आहे गहू आणि या साईडला आहे एक टाकी, जी आपल्याला पाण्यासाठी फवारणी वगैरे करण्यासाठी ठेवलेली आहे. तर आपण आता इथं सेटअप लावूया आपल्या कॅमेऱ्याचं. तर या प्रकारे आणि मस्त व्हिडिओ बनवूया. तुम्हाला सांगतो Google AdSenseची माहिती. तर आपल्याकडे आलेलं आहे Google Adsense pin, कुठे आहे रे? तर हे बघा मित्रांनो, आपल्याकडे आलेलं आहे Google Adsense pin. यासाठी आपण खूप मेहनत घेतलेली आहे, कारण आपले 2 वर्षे होत आहेत ते YouTube चालू करून. पहिले एक वर्ष आपलं फेल गेलं. आणि हा पिन कधी येतो तर मित्रांनो, हा चॅनल मोनिटाईज झाल्यानंतर आपल्या ज्यावेळेस Google AdSenseला $10 जमा होतील त्यावेळेस हा पिन आपल्याला येतो. ॲड्रेस व्हेरीफाय करण्यासाठी येतो असतो मित्रांनो. मित्रांनो याच्यात काय असतं तर मित्रांनो याच्यात एक गुप्त कोड राहते, त्यामुळे दिसत पण नाही कुठं आहे. जाऊ द्या, आपण याला खोलून बघूया. तर हा कोड आपल्याला मोबाईलवरती टाकायचा असते आणि आपला ॲड्रेस व्हेरीफाय करायचा. चला तर आपण याचा ओपन करूया. खूप भारी वाटत आहे मित्रांनो, कारण आपलं एक वर्षाची मेहनत वाया गेलेली आहे. आपलं एक दुसरं चॅनल होतं Vlogger Puri म्हणून, त्या चॅनलवर आपण खूप मेहनत घेतली होती, पण काही कारणाने ते ग्रो झालं नाही, पण त्याला सोडून दिलं आणि आपण दुसरं चॅनल नवीन तयार केलं, त्याच्यावर आपल्याला सक्सेस भेटली आणि चॅनल मोनिटाईज झालं, आपल्याला पिन पण आलेले आहे.
कैसी है ये दूरी, कैसी मजबूरी,
हळूहळू रे बाबा.
से तुझे छू लिया।
ओ हो, कभी तेरी खुशबू, कभी तेरी बातें, बिन मांगे ये जहां पा लिया।
तर बघा कशा प्रकारे याच्यावर आपलं Google Adsense म्हणून नाव पण आहे, उलटं दाखवतो काय हे बघा. आणि याच्यावर आपला पूर्ण पत्ता असतो. पोस्टाने येते मित्रांनो हे. तर याला यायला कमीत कमी 10 दिवस लागलेले आहेत मला. गेल्या 11 तारखेला पाठवलं होतं, मला ईमेल आली ती. तर हे 10 ते 12 दिवसानंतर मला भेटलेलं आहे काल. चला तर ओपन करूया, बघूया याच्यात काय असते. Go to payment verification check, enter your PIN and click submit. <coughs> तर हे आहे आपला पिन. जे मित्रांनो हा पिन आपल्याला Google AdSense मध्ये व्हेरीफाय करायचा आहे. चला तुम्हाला दाखवतो व्हेरीफाय कसं करायचं. साईटला स्क्रीन रेकॉर्डिंग लावतो, थोडीफार बंदीचा प्रयत्न करतो आणि व्हेरीफाय करतो. ते कशा प्रकारे व्हेरीफाय करायचं मित्रांनो, तर याची आपल्याला Google Adsense उघडावा लागतो आणि त्याच्यानंतर आपल्याला व्हेरीफाय ॲड्रेसवर क्लिक करून हा कोड टाकून सबमिट करून टाकायचं. तर मित्रांनो आपला ॲड्रेस व्हेरीफाय झालेला आहे आता कंप्लीट. तुम्ही स्क्रीन रेकॉर्डिंग बघितली असेल थोडीफार, बंदी तशी एडिटिंग केली मित्रांनो, कारण आता मला जायचं आहे कामावर. तर आमचं हिडंबार चालू होत आहे, आताच मालकाचा फोन आला होता. चला तर बाय. मग कसा वाटला व्हिडिओ आजचा?